Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मुंबई महापालिका निवडणुकीसाठी स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. अनेक पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसशी युती न करता स्वबळावर निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी याबाबत विविध बैठकी घेतल्या असून प्रत्येक शाखेचा आढावा घेत आहे. अंतिम निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून आता महायुतीचं सरकार स्थापन झालंय. मंत्रिमंडळ विस्तारही झालाय. या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा पराभव पत्करावा लागलाय. मात्र आता या निवडणुकीनंतर राज्यातील सर्व पक्षांना आगामी मुंबई महापालिका निवडणुकांचे वेध लागले असून सर्वांचा त्यावरच फोकस आहे. महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याअगोदरच ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि पराभव मनावर न घेता आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही महापालिका निवडणुकीसाठी सज्ज झाला असून संपूर्ण तयारीने मैदानात उतरताना दिसत आहे. याच दरम्यान आता काँग्रेसचा हात सोडून आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची शिवसैनिकांची मागणी होत असल्याची माहिती समोर येते. मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेससह नव्हे तर शिवसेनेने स्वबळावरच ही निवडणूक लढवावी अशी शिवसैनिकांची मागणी आहे, असा अहवाल उद्धव सेनेच्या पक्ष निरीक्षकांनी पदाधिकाऱ्यांकडून घेतलाय. या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी मातोश्री येथे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, विधानसभा संघटक यांच्यासोबत बैठक घेऊन संघटनात्मक आढावा घेतला. या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा सूर उमटवलाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या महिन्यात 26 व 27 डिसेंबर रोजी उद्धव ठाकरेंनी मातोश्री येथे मुंबईतील 16 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला होता. तर त्यानंतरही त्यांनी 14 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. एवढंच नव्हे तर ते आज गुरुवार 9 जानेवारी दक्षिण मुंबईतील 6 विधानसभा मतदारसंघांचाही आढावा घेणार आहे. आतापर्यंत झालेल्या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी कोणासोबतही युती किंवा आघाडी न करता उद्धव सेनेने स्वबळावर निवडणुका लढवाव्यात असे मत व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत जागा वाटपावरून मतभेद तीव्र झाले होते. शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात तणाव वाढला होता. तेच लक्षात घेता आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेनेने स्वबळावर ही निवडणूक लढवावी असे मत अनेक शिवसैनिकांचे असल्याचं समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुंबईत विधानसभा निहाय निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांनी वार्ड निहाय शाखा प्रमुख ते विभाग प्रमुखांशी बातचीत केली होती. त्यानंतर या निरीक्षकांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे 21 डिसेंबरच्या बैठकीत अहवाल सादर केला होता. त्यानंतर 26 डिसेंबर, 27, 28 आणि 29 डिसेंबर पर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतील पदाधिकाऱ्यांशी बैठक घेतली होती. तर आज 9 जानेवारी उद्धव ठाकरे दक्षिण मुंबईतील 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहे. अनेकांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची मागणी केली असली तरी अंतिम निर्णय हा उद्धव ठाकरेंवर आहे. उद्धव सेनेच्या अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत ते बैठक घेणार आहे. मुंबईतील प्रत्येक शाखेला ते भेट देणार असून त्यांचे नियोजन करण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.